नमस्कार मित्रांनो, आलेल्या क्वेरीनुसार आपण आज जो सुपर Adminने जो फॉर्म Approved केल्यानंतर आपल्याला मेलनी पाठवला आहे, तर तो फॉर्म आपल्याला तिकडे Bar Council of Maharashtra आणि गोव्याला पाठवायचा आहे. पण तो फॉर्म फक्त तो फॉर्म एकटा पाठवायचा नाही, त्याच्याबरोबर आपल्याला एक तो जो फॉर्म आहे PDF त्याची प्रिंट काढायची, तो फॉर्म, त्याच्याचबरोबर फोटो, जे तुमचे दोन फोटो आहेत पासपोर्ट साईज फोटो जो तुम्ही सबमिट केलेला आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायच्या वेळेस, ते दोन फोटो, त्यानंतर सिग्नेचर कोऱ्या कागदावरती करायची, म्हणजे पूर्ण व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे सिग्नेचरचं पण, आणि तो कट करून तेवढी सिग्नेचर, ती एक सिग्नेचर, त्याचबरोबर जे डॉक्युमेंट आहेत जे आपण फॉर्म फिलअप करताना सबमिट केलेले ते फॉर्म, त्याचबरोबर मॉरल सर्टिफिकेट, ॲफिडेविट जे काय असतील अंडरटेकिंग, ते सर्व डॉक्युमेंट बाय स्पीड पोस्टनी Bar Council of Maharashtra आणि गोव्याच्या ॲड्रेसवरती पाठवायचे. तसंच ईमेलला सर्व माहिती आलेलीच आहे की कोणत्या ॲड्रेसवरती डॉक्युमेंट पाठवायचे हे काय सगळ्या गोष्टी. तो PDF जो फॉर्म आहे तो पण एकदा वाचून बघा आणि तेवढेच डॉक्युमेंट पाठवून द्या. जर काही प्रॉब्लेम आला तर पुन्हा एकदा तुम्ही कमेंट करू शकता आणि त्यामुळे मी परत एकदा एक्सप्लेन करून सांगेन. धन्यवाद.